सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लिळा आहे द्विज गोरक्षण लीळा क्रमांक साठ एका गावात नांदेड गोसावी यांचे वास्तव्य झाले गोसावी एका ब्राह्मणाच्या घरी भिक्षेला गेले तो ब्राह्मण म्हणाला जाडजूड आडवे रुंद उंचे पुरे दिसता तरी भिक्षा का मागता कोणाच्या गायिका राखत नाही सर्वज्ञ म्हणाले आम्ही गायी राखू पण कोणी आमच्याकडून गायी राखून घेतच नाही तो म्हणाला आमच्या गाई राखा आम्ही दहीभाताची शिदोरी देऊ रात्री भोजनाला दुधभात देऊ सर्वज्ञ म्हणाले आम्ही गायी राखू पण गायीची धार काढणार नाही गाई सोडू पण बांधणार नाही तो म्हणाला आम्हीच बांधू आणि आम्हीच धार काढू गोसावीयांनी ते मान्य केले तो म्हणाला हो का तर या ओट्यावर राहा आमचा गोराखी काम सोडून गेला त्याच्या जागी तुम्ही राहा मग त्याची घोंगडी वाहना काठी पागोटे गोसावियांना दिले रात्री गोसावीयांना दुधभाताची आरोगणा दिली मग यांनी त्याच्या दाराच्या बाहेर ओट्यावर निद्रा केली सकाळीच त्याने गोसावियांना दही भाताची शिदोरी दिली गोसावी यांनी गायी सोडल्या गाईरानाकडे निघाल्या गोसावी पुढे गाईमागे गोसावियांच्या बरोबर तो ही वाटे लावायला आला मग तो म्हणू लागला गाई कोणाच्या शेतामध्ये जाऊ देऊ नका कोणाच्या शेताच्या बांधावर चारू नका चांगले रान पाहून तेथे गायी चाराव्या वेळेवर गाई पाण्यावर न्याव्या दुपारी चांगली सावली पाहून तेथे गाई न्याव्या असे सांगून तो थांबला असे तो तीन दिवस बोळवीत गेला गोसावी गायी रानात घेऊन गेले रानात पोहोचले आणि गोसावी एका खडकावर बसले भुवताली गायी श्रीमूर्ती अवलोकित पाहात आनंदाने रवंथ करीत बसल्या एकटाक नजर ताट शिकती एकमेकींच्या बगाटावर बगाट कुशीवर कुस ठेवून श्रीमूर्ती पाहू लागल्या मग सायंकाळी गोसावी पुढे मागे मग गोसावीयांनी गायी गोठ्यात घातल्या मग गोसावी ओट्यावर बसले मग त्याने ब्राह्मणाने गाईंची धार काढली दररोजच्या पेक्षा सवापट दूध जास्त निघाले दही लोणी तूप भरपूर होऊ लागले गाई फार दूध देऊ लागल्या धार काढताना हातांना कळा येत मग त्यांनी गोसावी यांना दुधभाताची आरोगणा दिली मग ते आपली आवरावर करून झोपले मग अंथरुणात गोष्टी करू लागले आज दूध दुप्पट निघाले असे एकमेका जवळ आश्चर्य व्यक्त करून म्हणू लागले की आम्हाला गुराखी चांगला मिळाला असे गोसावी नेहमी द्या रानात जात आणि गाई गोसावी यांच्या बसून आनंदाने रवंथ करीत बसत गावातले गोराखी त्याला म्हणू लागले असा कसा गोराखी ठेवला तो जिथे चारा नाही पाणी नाही सावली नाही अशा खडकावर गाईने तो असे दोन दिवस सांगितले मग तो म्हणू लागला दूध तर दुप्पट निघते आणि हे असे का म्हणतात गोसावी राहतील आणि जातील तरी हे कोणत्या ठिकाणी कोणत्या रानात गाई चारायला नेतात ते प्रत्यक्ष पाहू असा विचार करून तिसऱ्या दिवशी प्रत्यक्ष पाहण्यासाठी झाडावर बसून पाहू लागला तर जसे गोराख्यांनी सांगितले होते तसेच त्याला दिसले गोसावी आसनावर खडकावर बसलेले आहेत भुवताली गाई आनंदाने रवंथ करीत बसल्या आहेत अब हे सामान्य पुरुष नाहीत साक्षात श्रीकृष्ण की मग येऊन पत्नीला म्हणाला आमच्या गायी राखतो तो साक्षात श्रीकृष्णच आहे गोसावी येतील तेव्हा तू त्यांचा एक पायधर मी एक पाय धरीन मग गोसावी यांना विचारू आपण कोण गोसावी रानातून आले सायंकाळी गायी गोठ्यात घातल्या अन बाहेरच्या बाहेर, बाहेर निघून गेले दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका